आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा.
मिरज तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांची खातेनिहाय चौकशी करा. दिनांक 3/2/2025 रोजी आमरण उपोषण करणार स्वप्नील खांडेकर. दिनांक 11/3/2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे खनिकर्म विभागास तक्रारी निवेदन दिले असता त्या निवेदनावरती कोणतीही कारवाई झालेली नाही व तसे विचारणा केली असता कोणतेही उत्तर महसूल प्रशासनाकडून दिले जात नाही. अधिकार दिला असता दिशाभूल करणाऱ्या नोटीस पाठवून गेले 9 ते 10 महिने झाले कोणतीच कारवाई झालेली नाही. तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांच्या आशीर्वादाने मोठ्या प्रमाणामध्ये गौण खनिज उत्खनन वाहतूक सुरू आहे. मिरज तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांच्या विरुद्ध अनेक तक्रारी अर्ज आलेले दिसून येत आहेत, मात्र कोणतीही कारवाई होत नाही. तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांच्या कालावधीमध्ये देण्यात आलेल्या गौण खनिज परवानगीचे सर्व गटामध्ये माननीय जिल्हाधिकारी सो यांच्या समक्ष ETSच्या माध्यमातून पंचनामा करण्यात यावा. दिलेल्या तक्रारी निवेदनावरती कारवाई करावी व तक्रार निवेदनामध्ये दिलेल्या गटाची चौकशी व्हावी. तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांची आज अखेरपर्यंत केलेल्या कामाची खातेनिहाय चौकशी झाली पाहिजे. त्याची स्थावर मालमत्ता, स्थावर व जंगम मालमत्तेची चौकशी झाली पाहिजे. कर्तव्यात कसूर करणाऱ्या दिरंगाई करणारे कर्मचारी अधिकारी यांच्यावर दप्तर दिरंगाई कायद्याअंतर्गत कारवाई झाली पाहिजे. अशा अनेक मागण्यांसाठी दिनांक 1/2/2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे आमरण उपोषण करीत आहेत.
11/3/2024 रोजी जिल्हाधिकारी सो सांगली यांना समक्ष भेटून देण्यात आलेल्या तक्रारी निवेदनावरती अद्यापही कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली दिसत नाही. मिरज ग्रामीण भागामध्ये होत असलेले बेकायदेशीर मुरुम उत्खनन व परवान्यापेक्षा अधिक मोठ्या प्रमाणामध्ये होत असलेले उत्खनन या संदर्भात देण्यात आलेल्या तक्रारी निवेदनावरती व मिरज तहसीलदार सौ अपर्णा मोरे धुमाळ यांच्या गैरकारभाराबाबत त्यांची देखील खातेनिहाय चौकशी व्हावी याबाबत देण्यात आलेल्या तक्रारी निवेदनावरती अद्यापही कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली दिसत नाही. यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाकडून, महसूल प्रशासनाकडून सौ अपर्णा मोरे धुमाळ यांना वाचवण्याचा प्रयत्न आम्हाला या ठिकाणी दिसत आहे. 11/3/2024 पासून एक वर्ष उलटत आलं, मात्र कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. दिलेल्या गटांवरती कठोर कारवाई झाली पाहिजे, त्यांची चौकशी झाली पाहिजे. या 2-3 वर्षांमध्ये सौ अपर्णा मोरे धुमाळ यांनी परवाना दिलेल्या सर्व गटांवरती कठोर कारवाई झाली पाहिजे, त्यांची चौकशी झाली पाहिजे, ETSच्या माध्यमातून त्याची चौकशी झाली पाहिजे आणि या पंचनाम्या दरम्यान त्या ठिकाणी सन्माननीय जिल्हाधिकारी सो यांनी उपस्थित राहून याचा पंचनामा करावा अशी देखील मागणी आमची या ठिकाणी निवेदनाद्वारे आम्ही केलेली आहे. दिनांक 3/2/2025 रोजी या निषेधार्थ आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय सांगली या ठिकाणी आमरण उपोषण करत आहोत असा इशारा देखील आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. आणि येत्या
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.